मोठ्या मोबाईलमध्ये मस्त बघत असतो.
त्याला लांबचं दिसतं.
माई पाहिजे, माई मस्त काढते त्याचं.
हा ना.
खाटावर बसवून.
इथे इथे आहे ना उजेडात.
आता बघतो कसं तो.
इथे इथं मस्त दिसतं. मिठू.
नमस्कार मंडळी, तुमचं kokancha nanu YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करा. हा जो पोपट आहे हा आमच्या वाडीतील चंदूदादाचा पोपट आहे आणि त्याला रानामध्ये काम करत असताना पोपट जखमी अवस्थेत भेटला. मग त्याने त्याला घरी घेऊन आला, त्याच्यावरती इलाज केला, पोपट चांगला झाला आणि त्याला सोडलेलं सुद्धा, पण तो पोपट पुन्हा परत आला आणि त्याच्यामुळे मग तिथपासून पोपटाला आमच्याकडे दादा पिंजऱ्यामध्ये ठेवतो आणि मग सोडतो सुद्धा. पोपट कुठे जात नाही आणि त्याच्या मर्जीने आमच्या चंदूदादाकडे हा पोपट राहतो.
मिठू, हा बघ इकडे बघ, हा बघ दिसतोय दादा, इकडे बघ.
संध्याकाळी गाण्याचा मुलगा आला ना की काढायचा.
तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
त्याच्याशी पण खेळतो.
कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अशाच मी घेऊन येतोय.
एकदा खांद्यावर बसवलेली, चुकून हे केला आणि वळल्याबरोबर चावला.
हा,
वाव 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 करीत धावत गेला, रडला नाही.
रडायला लागला. नाही ना. मिठू, ओय,
तिकडे बघ मिठो, बघ मिठो, तिकडे बघ,
ए इकडे बघ, फोटो काढतोय तुझा. तू घाबरला असं नवीन ना
बघ तो बघ
पोपट मॅन. ए ये इकडे, ए मिठू ये इकडे
मिठो, बघ बघ
या.
मिठो, बघ
दिसतच नाही तर.
तिकडं बघ.